श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. आताची जी एनर्जी आपण चेक करणार आहे ती कुंभ राशीसाठी असणार आहे. जानेवारी महिन्याची अठरा तारीख रविवार, ह्या आठवड्याची एनर्जी आपल्यासाठी काय असणार आहे हे आपण आता बघणार आहे. कुंभ राशीसाठी हा आठवडा कसा राहील? श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीसाठी हा आठवडा कसा राहील? कुंभ राशीसाठी हा आठवडा कसा राहील? बघा, कुंभ राशीच्या जातकांना मी सांगू इच्छिते, कुंभ राशीच्या लोकांना मी सांगू इच्छिते की या आठवड्यामध्ये काही गोष्टी तुम्ही नाराज आहे, टेन्शन आहे, डिप्रेशन आहे, कर्ज आहे, देणं घेणं आहे, फॅमिली संदर्भात दारिद्र्य लक्षण आहे. काही गोष्टी तुम्हाला म्हणजे कसं आहे, खूप जणांना असं आहे की घरात बाजार भरण्यासाठी किंवा खाण्यासाठी पैसा नाही, दो लोकांचं देणं घेणं वाढलेलं आहे, त्यामुळे सुद्धा तुम्हाला त्रास, मनस्ताप होत आहे किंवा दोघात मतभेद होत आहे किंवा आपली मुलं आपल्याला बघत नाहीयेत, अशा काही गोष्टी तुमच्यामध्ये घडत आहे आणि कधी चांगलं होणार याची वाट बघत आहे. एक प्रतीक्षा आहे, जेव जीवनात एक अशी असा तेज निर्माण व्हावा, अशी एक संकेत यावा असं सुद्धा वाटतंय. या गोष्टीने खूप खूप दुःखी आहात, खूप नाराज आहात, टेन्शनमध्ये आहात, डिप्रेशनमध्ये आहात. वाटतंय की हे सगळी परिस्थिती लवकरात लवकर बदलावी, आम्ही संपण्याआधी किंवा आम्ही आमचं आयुष्य थांबण्याआधी, आमचा हातपाय थकण्या अगोदर आमची परिस्थिती बदलावी असं तुम्हाला वाटत आहे. पण नक्कीच या आठवड्यामध्ये जो विचार तुम्ही करताय तो पुढे भविष्यात जाऊन नक्कीच त्यामध्ये थोडासा बदल होईल आणि सकारात्मक गोष्टी त्यामध्ये चांगल्या होत जातील. श्री स्वामी समर्थ. विचार तुमचे चांगले आहेत, विचार चांगला आहे या आठवड्यामध्ये, पण त्याला वळण लागणे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. गणपती बाप्पांचा संदेश काय आहे यावरती हे आपण आता बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. बघा, गणपती बाप्पांचा संदेश आहे, जो विचार तुमचा चांगला आहे तो चांगलाच आहे आणि त्याच्या प्रकटीकरण मी देणार आहे आणि त्याच्यावरती मी जर सांगेन काही तर गणपती बाप्पा म्हणत आहेत की तू प्रयत्न कर, मी आहे तुझ्या पाठीशी आणि तुला सक्सेस करूनच तुझं आयुष्य संपवीन किंवा एक चांगली गोष्ट तुझ्या निदर्शनास आणून चांगलं स्वप्न तुझं कंप्लीट करूनच तू या जगातून जाशील किंवा तोपर्यंत मी तुला म्हणजे मरू देणार नाही, हे जग सोडून देणार नाही जोपर्यंत तुझ्या कष्टाचं चीज मी तुझ्यापर्यंत पोहोचवणार नाही, असं गणपती बाप्पांचा संदेश आहे. आणि लव्हेंडर कलर आहे तो शुभ आहे या आठवड्यामध्ये. पंधरा नंबर जो आहे, चार नंबर जो आहे तुमच्यासाठी शुभ आहे. चार नंबर जो आहे तो तुमच्यासाठी शुभ आहे या आठवड्यामध्ये. तर लव्हेंडर कलर पण शुभ आहे तुमच्यासाठी. एंजल तुम्हाला काय गायडन्स देताना दिसत आहे, ते एंजल तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत हे आपण बघूया. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
प्रवृत्तीकडे लक्ष द्या, प्रवृत्तीची शरीराची काळजी घ्या, जेणेकरून तुमच्यात वाईट काही गोष्टी घडणार नाहीत किंवा एखादा आजार तुम्हाला उद्भवणार नाही. पॉझिटिव्ह गोष्टीतच राहायचं आहे, पॉझिटिव्ह विचार करायचा आहे, निगेटिव्ह गोष्टीचा विचार करायचा नाहीये. आणि ही आहे अमावस्या आणि पौर्णिमेची डेट, यामधून तुमच्या सकारात्मक गोष्टी काय घडतील किंवा काय संदेश आहे हे आपण बघूयात. देवासोबत बोला, देवाशी कनेक्ट राहा, देवाचं आशीर्वाद घ्या, देवाला सगळं दुःख सांगा, जेणेकरून तुमच्याही आयुष्यात सुख समाधान शांतता येईल किंवा दुःख देवाचा एखादा चांगला आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही जी डेक आहे ती धनलक्ष्मीची आहे. धनलक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत काय पोहोचतो आहे, एखादी शुभ वार्ता देवीचा आशीर्वाद तुम्हाला काय देत आहे, कोणत्या देवतेचा आशीर्वाद तुम्हाला पोहोचत आहे हे आपण बघूयात. यमुना देवी शुद्धीकरण की देवी, मनाचे शुद्धीकरण, कारण एक शुद्ध देवी शुद्ध विचार जे आहेत ते तुमच्यामध्ये आहेत आणि ते चांगली वार्ता चांगले विचार तुमच्यामध्ये आहेत, चांगलं संदेश, चांगली लोक, असं काहीतरी आहे की जेणेकरून ती देवी तुमच्यावरती खूप प्रसन्न आहे, कारण तुमच्या मनाची मनस्थिती चांगली आहे, स्वच्छ आहे, पवित्र विचार आहेत, त्यामुळे देवी शुद्ध देवीच तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे पुढे काय बोलायला शब्दच नाही. ही जी डेक आहे ती श्रीकृष्णांची आहे. श्रीकृष्णांच्या डेकमधून कोणत्या देवतेचा आशीर्वाद तुम्हाला मिळताना दिसत आहे हे आपण बघूया. काली माता, सम्राज्ञी, काली देवी, ह्या देवीचा आशीर्वाद आहे. आपल्या लेकरांची तळमळ आहे, आपल्या संसारासाठी तळमळ आहे, आपल्या आयुष्यातल्या गोष्टीसाठी तळमळ आहे. ज्या गोष्टींनी, ज्या निगेटिव्ह शक्तींनी तुम्हाला त्रास दिला त्या गोष्टी परत एकदा स्थिर करणं आणि आयुष्यात एक उत्साह निर्माण करणं किंवा एक चांगली गोष्ट निर्माण करणं, ह्या सगळ्या गोष्टीचा त्याग आणि भविष्यात जाऊन विजय मिळवणं हे सगळं तुमच्यामध्ये दिसत आहे आणि ते लवकरात लवकर तुम्ही कंप्लीट करणार आहात. जिद्दीला आहात किंवा एक हार्ट चक्रा जो आहे तो तुमचा ओपन आहे आणि त्यावरती तुम्ही कार्य करत आहात, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. ही जी डेक आहे ती तुम्हाला हे दर्शवते की तुमचं या आठवड्यामध्ये एखादं महत्त्वाचं काम जर होणार असेल तर ते होईल का? तुमच्या मनात कोणतंही एखादं काम धरायचं आहे आणि ताई आमचं हे काम या आठवड्यामध्ये कंप्लीट होईल का, हे मला प्रश्न विचारायचा आहे, त्याच्यावरती मी उत्तर देईन हो किंवा नाही. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बाय नेक्स्ट फुल मून नक्कीच आता हे अमावस्या येणाऱ्या फुल मून तुमचं काम नक्की होईल, नक्की होणार आहे. सेलिब्रेशन मला वाटतं की नक्कीच तुमच्यामध्ये हे पॉझिटिव्ह गोष्ट आहे. अमावस्या आणि पौर्णिमेचा काळ हा खूप खूप भयानक म्हणजे एकदम स्ट्रॉंग असतो, त्यामुळे नक्कीच तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह गोष्टी घडतील. ही जी डेक आहे ती लव्ह रिलेशनच्या थ्रू आहे. तुमचं पार्टनरशी रिलेशन कसं राहील किंवा तुमच्या लव्ह रिलेशन जे आहे ते कसं राहील, जे नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे, कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे, तुमचं आणि त्यांचं बॉन्डिंग कसं राहील. श्री स्वामी समर्थ. दिल दिल टूटना, विश्वासघात या प्यार में दर्दनाक अलगाव या रहस्यमय सुझाव.
बघा, कुणाकुणाच्या बाबतीत विश्वासघात सुद्धा झालेला आहे, विश्वासघात सुद्धा होईल आणि कुणाकुणाच्या बाबतीत प्रेम नाती संबंध जपाल आणि प्रेम तुटेल असं काही तर होऊ शकतं. पण या सगळ्यात तुम्हाला सावरायचं आहे, चांगला विचार करायचा आहे. तर आताची जी आहे कवड्यांवरती आपण बघणार आहोत, कवड्यांवरती तुमची एनर्जी काय दिसते आहे, काय आहे तुमच्या डेस्टिनीमध्ये हे आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आई रेणुका मातेच्या नावानं चांगलं, जानाईच्या नावानं चांगलं, आई उधे गाई. बघा, आयुष्याचा प्रवास तर खूप खडतर आहे आणि इथून पुढे सुद्धा राहणार आहे, पण देवाने हात सोडलेला नाही आहे. कुलदेवीने स्वामिनीचा तुमच्यावरती खूप आशीर्वाद आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरात रेणुका आहे त्या देवीचा आशीर्वाद आहे आणि तुमच्या कोल्हापूरची अंबाबाईचा आशीर्वाद आहे, तुळजापूरची भवानी अंबा माता जी आहे तिचा सुद्धा तुमच्यावरती आशीर्वाद आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पाच. धाडसी स्वभाव दाखवायचा आहे, दुसऱ्यांना त्रास होईल असं काही वागायचं नाहीये. वेळ आली तर स्वतःच्या हातात तलवार घ्यायला किंवा आपल्या स्वतःच्या न्यायासाठी लढायला सुद्धा मागे बघायचं नाहीये. देवीचा आशीर्वाद तुमच्यावर चांगलाच आहे, चांगला कौल आहे, काली माताचा संदेश चांगला आहे तुमच्यासाठी, त्यामुळे नक्कीच तुम्ही प्रयत्न करू शकता आणि उजवा कौल आहे तुमच्यासाठी, पॉझिटिव्ह आहे. शुभ वार तुम्हाला मी सांगितलेला नाहीये, तर अशुभ नऊ आहे तो शुभ आहे, नऊ आहे तो शुभ आहे, चार आहे तो अशुभ आहे. तर पांढरा रंग शुभ आहे, अशुभ आहे तो स्किन कलर, दगडी कलर हा अशुभ आहे. तर तुम्हाला रविवार जो आहे तो शुभ आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता. व्हिडिओ जर आवडला असेल, एनर्जी जर आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आपल्या कुलदेवतेचं नाव, ज्या गुरूंची तुम्ही सेवा करता त्या गुरूंचं नाव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन जर कोण असेल तर. श्री स्वामी समर्थ.